परमिशन हे नसताना त्यांनी हे केलं भरून आणले आणि कोणाची गाडी तो गाडी पासिंग मिलिंद शेट्टी पेडणे बार्देस ट्रक ओनर असोसिएशनचा प्रेसिडेंट आयज आज आम्ही हांगा पेडणे पोलीस स्टेशनार ही सकाळी एक गाडी डिटेन जालेली ट्रॅश स्टोन कॅरी करताना वयताली इलिगल पास ना काय ना ज्या टायमार गाडी आमकां कळ्ळी की इलिगल हो तेन्ना ते एक ट्रान्झिट पास बीन काढला ताका घाली म्हाका दिसना सो आम्ही ती गाडी हाडून पोलीस स्टेशनार हा दिल्ली असा लास्ट टाईम ही गाडी दिवप एकूच रिझन ही गाडी ज्या मनशाच्या नावा रजिस्टर आहे अनिल राठोड म्हणून अनिल राठोड आणि त्याचे प्रॉपर हंगर काय ना ख रेंट अग्रिमेंटाचे रे गाडी रजिस्टर आता कालच आम्ही माननीय सी एम सरच्या फुड्यान बसून हे गोष्टी आम्ही उलयले आमच्या बरोबर जी आरोलकर सुद्धा मांद्रेचे आमदार असले तसेच आमचे मिनिस्टर रोहन खंटे सुद्धा आमच्या बरोबर असले त्यांना आम्ही काल हो विषय झाला इव्हन जो विषय येला की मायग्रंट हे येऊन आज आमचं लोकल गोयकारांचा धंदो पिड्यार करता आणि स्वतः हांगा हे करतात गोयकारांना त्याचा त्रास जाता हे कालच विषय आम्ही घेऊन येला आणि आज नेक्स्ट डे ही गाडी लास्ट लाईम सुद्धा आम्ही अशीच ही गाडी हांगा हाडून पुणे दिलेली आणि त्या टायमार त्यांनी हे केले की बाबा आपण ही गाडी बंद करता आपण ही गाडी विकता आम्ही तुमच्या हातून हे येणार असे त्यांनी सांगून आपण आपली एकदा गाडी हन रिलीज कर आपण गाडी सोड ही असे त्यांनी सांगलेलं आहे अनिल राठोड म्हणजे आज तो परतूनही ती गाडी मुद्दामून रोडार हाडून गाडी ट्रान्सपोर्टेशन करता म्हणजे आज खैतरी गोयकारां गोयकारच्या बिझनेस हे लोक भायल्यान आउटसाइडर येऊन अतिरेक करता असे आमक दिसता सो आम्ही ती गाडी आजही पोलीस स्टेशनार दौरलेली असा हे कडकां कडक कारवाई जर ही जा, गाडी माणसाक वचपूक जाई अशी ह्या सगळ्या सगळ्या ट्रक ओनर असोसिएशनच्या तर्फे आमची सरकाराकडे मागणी <coughs> असा पी आय पोलीस स्टेशन त्यांच्याकडे मागणी असा कारण ह्याच लागून आज गोयकारांचा धंदा खरी इबाड झालेला असा गोयकारांना धंदो मेळना हे विषय आम्ही कंटिन्युअस आता दोन तीन दिस झाले आमची मिटिंग झाली या विषयाचे आज आम्ही एकच सांगू सोदता जे रेंट अग्रीमेंटाचे गाडयो जे असतात ऑलरेडी असतात केले असा रजिस्टर पेडण्या जाऊ मजेन यांची परमिटा कॅन्सल जाऊक ह्यांचं इफेक्ट फक्त गोयकारांक जाता आणि कोणाक जायना आणि दुसरी गोष्ट ह्या लोकांनी आय असोसिएशन केला ते कोणाक प्रोटेक्ट करू केला हे सुद्धा क्वेश्चन काल घरा फुड्यान उलयले असा आता तुम्ही गाडी अटॅच केल्या उपरात पेडणे पी आयकडे दिली सो पी आयन किती सांगला पी आय पी आयक आम्ही कंप्लेन सुद्धा आम्ही दिलेली असा थंसर पी आय आपण पळयता किती असा ते इन्क्वायरी करता आणि तशी आपण तो पुढे व्हरता म्हणून सांगला ॲशुरंस त्यांच्यानी दिल्ला असा दुसरी आणि एक तुम्हाला महाराष्ट्र आम्ही जे जितक्यो आज पेडण्या गोवा रजिस्टर गाडयो जे महाराष्ट्रात जाऊ लोकांनी येऊन घेतल्यात मला दिसतं सगळ्या गाड्यांचे आर ओ इन्स्पेक्शन जाऊन त्यांचे ह्यांना व्हॅलीड डॉक्युमेंट असा की ना हे सुद्धा आज पळव गरज असा पाच पाच एक गाडी गोवा रजिस्टर असा पण ते पाच पाच वर्ष झाली त्यांचे हे ना ते फिटनस ना ते टॅक्स बरी मागीर आमचं गोवा गोरमेंट हे गाडये आपल्या नावावर म्हणजे गोवा रजिस्टर कित्याक करून घेतात त्यांच्या लोकांचे एक प्रश्न उद्भव जाता सो हाचेर सरकारान हे करून आमकां न्याय दिवचो इतकीच आमची मागणी असा थँक्यू